नमस्कार मित्रांनो, मी आपले खूप खूप स्वागत करतो. आपला पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? याचे पर्याय आहेत अ एक सोळाशे साठ, ब सोळाशे चौऱ्याहत्तर, क सोळाशे ऐंशी, ड सोळाशे एकोणसाठ. याचे उत्तर आहे ब सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न दोन, भारतातील सर्वात मोठा धरण कोणते? पर्याय आहेत अ भाक्रा नांगल, ब जयकवाडी, क हिराकुंड, ड सरदार सरोवर. याचे उत्तर आहे अ भाक्रा नांगल. प्रश्न तीन, भारतातील साखर नगरी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? पर्याय आहेत अ पुणे, ब बारामती, क कोल्हापूर, ड सोलापूर. याचे उत्तर आहे क कोल्हापूर. प्रश्न चार, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? पर्याय आहेत अ केसरी, ब मराठा, क क्रांती, ड प्रगती. याचे उत्तर आहे अ केसरी. प्रश्न पाच, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण? पर्याय आहेत अ प्रतिभा पाटील, ब इंदिरा गांधी, क सोनिया गांधी, ड सरोजिनी नायडू. याचे उत्तर आहे ब इंदिरा गांधी. प्रश्न सहा, भारतातील पहिला राष्ट्रपती कोण होते? अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब डॉक्टर राधाकृष्णन, क पंडित जवाहरलाल नेहरू, ड इंदिरा गांधी. याचे उत्तर आहे अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न सात, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? याचे पर्याय आहेत अ यशवंतराव चव्हाण, ब वसंतराव नाईक, क शंकरराव चव्हाण, ड विलासराव देशमुख. याचे उत्तर आहे अ यशवंतराव चव्हाण. प्रश्न आठ, महाराष्ट्रातील द्राक्षनगरी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? पर्याय आहेत अ औरंगाबाद, ब नाशिक, क कोल्हापूर, ड पुणे. याचे उत्तर आहे ब नाशिक. प्रश्न नऊ, महाराष्ट्र राज्य स्थापन कधी झाले? याचे पर्याय आहेत अ एकोणीसशे सत्तेचाळीस, ब एकोणीसशे छप्पन, क एकोणीसशे साठ, ड एकोणीसशे बहात्तर.
याचे उत्तर आहे क एकोणीसशे साठ. प्रश्न दहा, राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? पर्याय आहेत A Bankimchandra Chatterjee, B Rabindranath Tagore, C Aurobindo Ghosh, D Sharatchandra Chattopadhyay. याचे उत्तर आहे ए बंकिमचंद्र चॅटर्जी. प्रश्न अकरा, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? पर्याय आहेत A Ashoka, B Chandragupta, C Bindusagar, D यापैकी कोणीही नाही. याचे उत्तर आहे बी चंद्रगुप्त. प्रश्न बारा, भारतातील मिसाईल मॅन म्हणून कोण ओळखले जातात? पर्याय आहेत अ Vikram Sarabhai, B A P J Abdul Kalam, क होमी भाभा, ड आर व्यंकटरामन. याचे उत्तर आहे ब ए पी जे अब्दुल कलाम. प्रश्न तेरा, दरवर्षी लोकमान्य टिळक यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करत असतो? पर्याय आहेत ए एकवीस जुलै, बी बावीस जुलै, सी चोवीस जुलै, डी तेवीस जुलै. याचे उत्तर आहे तेवीस जुलै. प्रश्न चौदा, ताशकंद करार कधी करण्यात आला? याचे पर्याय आहेत ए एकोणीसशे सहासष्ट, बी एकोणीसशे पासष्ट, सी एकोणीसशे एकाहत्तर, डी एकोणीसशे बहात्तर. याचे उत्तर आहे ए एकोणीसशे सहासष्ट. प्रश्न पंधरा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? पर्याय आहेत A Raigad, B Torna, C Sinhagad, D Pratapgad. याचे उत्तर आहे ए रायगड. प्रश्न सोळा, गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? याचे पर्याय आहेत A Mahabaleshwar, B Trimbakeshwar, C Nashik, D Sahyadri. याचे उत्तर आहे बी त्र्यंबकेश्वर. प्रश्न सतरा, चंद्रगुप्त मौर्य यांचा गुरु कोण होते? पर्याय आहेत A Kautilya Chanakya, B Kalidas, C Tulsidas, D Banabhatta.
याचे उत्तर आहे ए कौटिल्य चाणक्य. प्रश्न अठरा, जनगण मन हा भारताचा राष्ट्रीय गीत कोणत्या कवीने लिहिला? पर्याय आहेत ए बाळ गंगाधर टिळक, बी रवींद्रनाथ टागोर, सी महात्मा गांधी, डी सुभाषचंद्र बोस. याचे उत्तर आहे बी रवींद्रनाथ टागोर. प्रश्न एकोणीस, नॅशनल मॅथमॅटिक्स डे कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत ए चौदा मार्च, बी दहा जुलै, सी बावीस डिसेंबर, डी वीस ऑक्टोंबर. याचे उत्तर आहे सी बावीस डिसेंबर.